सरकारने लादलेल्या मोठ्या करवाढीच्या निषेधार्थ महाराष्ट्रातील हॉटेल आणि रेस्टॉरंट उद्योगाने आज जळगाव जिल्ह्यातही बार असोसिएशनने बंदची हाक दिली होती. बार असोसिएशनच्या नेतृत्वाखाली हा बंद दारूवरील व्हॅट, परवाना शुल्क आणि उत्पादन शुल्कात मोठ्या प्रमाणात वाढ करण्याच्या विरोधात आहे. उद्योगाने सरकारकडून न्याय धोरणांची मागणी केली आहे. उद्योग संघटनांचा आरोप आहे की सरकारने अलीकडेच दारूवरील व्हॅट दुप्पट केला असून यामुळे हॉटेल आणि बार उद्योगावर आर्थिक भार अनेक पटीने वाढला आहे. याशिवाय परवाना शुल्कात पंधरा टक्के आणि उत्पादन शुल्कात साठ टक्के वाढ केल्याने उद्योग हादरला आहे. आज दिनांक चौदा जुलै रोजी दुपारी एक वाजता जाहीर केलेला बंद संपूर्ण जळगाव जिल्ह्यातही प्रभावी होता. बंद दरम्यान सर्व परमिट रूम, बार, दारू असलेले हॉटेल आणि रेस्टॉरंट पूर्णपणे बंद होते. संघटनेने बंद दरम्यान शांत राहण्याचे आवाहन केले असून त्याचप्रमाणे कुठेही कोणतीही जीवित हानी झाल्याचे वृत्त नाही. या बंदचा परिणाम शहरामध्ये तसेच ग्रामीण भागामध्ये दिसून आला. हॉटेल्स, बार आणि रेस्टॉरंट संबंधित इतर संघटनांचाही या आव्हानाला मोठा पाठिंबा होता. या संघटनेचे म्हणणे आहे की हा बंद राजकीय चळवळ नाही तर उद्योगाच्या अस्तित्वासाठी लढा आहे. असोसिएशनने जारी केलेले निवेदनात म्हटले आहे की आम्ही सरकारकडून निष्पक्ष धोरण आणि स्थिर व्यावसायिक वातावरणाची मागणी करत आहोत. जर आमचे ऐकले गेले नाही तर आंदोलनाची दिशा आणि तीव्रता दोन्ही बदलू, असे यावेळी बार असोसिएशनचे म्हणणे आहे. या संदर्भात बार असोसिएशनचे अध्यक्ष ललित पाटील यांनी याबाबत अधिक माहिती दिली. नेमकं ते काय बोलले आहे ते जाणून घेऊयात.
संपूर्ण महाराष्ट्रात आज बंद पुकारलेला आहे परमिट रूम, दारूची दुकानं. त्याचं कारण असं की दारूवरती दहा टक्के व्हॅट टॅक्स, पंधरा टक्के वाढीव फी आणि साठ टक्के एक्साईज ड्युटी आज ती मध्यावरती वाढून आलेली आहे. त्याची झळ आपल्या येणाऱ्या ग्राहकाला बसणार आहे. शासना शासनाला महसूल पाहिजे असेल तर त्यांनी तो महसूल कमी करण्यासाठी त्यांनी तो व्हॅट टॅक्स तो कमी करावा, एक्साईज ड्युटी ती कमी करावी. आम्ही जळगाव जिल्ह्यातले आज चारशे पाचशे लायसन्स इथं आलेलो आहोत. कर्मचारी पण आलेले आहेत, पंधरा सोळाशे लोक आज इथं आलेले होते. त्याचं आज आम्ही निषेधार्थ आज दुकानं आमची बंद ठेवलेली आहेत. आज शासनाचा महसूल बुडाला असेल मान्य आहे, पण या निषेधार्थ आम्ही आज बंद ठेवलेला आहे. कर्मचारी हे इफेक्टेड, मालक इफेक्टेड, भाजी सप्लायर इफेक्टेड आणि आज सगळे जे कर्मचारीसुद्धा इथं आलेले आहेत. पन्नास साठ टक्के व्हॅट टॅक्स एक्साईज ड्युटी जी वाढवली आहे गव्हर्नमेंटने, त्याचा परिणाम हा ग्राहकला बसणार आहे. तर मी शासनाला कळकळीची विनंती करतो, त्यांनी हा टॅक्स कमी करावा. जळगाव जिल्हा रिटेल असोसिएशन हे या निषेधार्थ इथं आज आम्ही सगळे कलेक्टर ऑफिस येथे जमलेले आहे.
ललित भाऊ, तरी आज अ, जळगाव जिल्ह्याचा किती महसूल बुडाला असेल शासनाचा आज तुमच्या बंदमुळे?
जवळजवळ दोन कोटी रुपये महसूल आज जळगाव जिल्हा जिल्हा मोठा आहे आपला खूप, तर दोन दोन हजार कोटी दोन दोन कोटी महसूल बुडाला असेल.
हो, आता आगामी काळामध्ये जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तुमच्या तर काय पवित्रा राहणार आहे नेमका आता?
आमची आहार संघटना, आमच्या जर मागण्या पूर्ण नाही झाल्या, आमची आहार संघटना आज आज उद्या आम्हाला निदर निदर्शन देणार आहेत. आम्हाला माहिती अशी मिळाली की आम्हाला याच्यानंतर जो पुढचा अजेंडा आहे आमचा तो आझाद मैदान मुंबई येथे आम्ही तो वळवणार आहोत. संपूर्ण महाराष्ट्रात तिथं जिथे परवा परवानेधारक आहेत बेमुदत बंद करून आमचे लायसन जमा करून आम्ही तिथं आझाद मैदानावरती आम्ही आंदोलन करणार आहोत. टॅक्स वाढला म्हणजे तो भरावा भरावा लागणार. आम्ही ते लिगल लायसन्स आहे आणि आम्हाला शेवटी कसं असतं, टॅक्स वाढून आला तो कस्टमरकडनं कवर करायचा आहे आणि कवर केला तर रेट वाढवायचे, रेट वाढले तर कस्टमर पाठ फिरवतात हॉटेलकडे, नाईलाजाने ते लोक ढाब्यांकडे इलिगल ठिकाणी दारू पितात. मग त्यामुळे इफेक्टेड म्हणजे ग्राहक कमी होतो, ग्राहक कमी झाला म्हणजे व्यवसाय कमी झाला म्हणजे कर्मचाऱ्यांचा रोजगारावरती परिणाम होतो. आणि डुप्लिकेट दारूसुद्धा याच्यात वरती डोकं काढणार आहे नक्की.
हो.
साधारण किती लोकांना बेरोजगारी होऊ शकते अंदाजे?
साधारण आपल्या जळगाव जिल्ह्यामध्ये कमीत कमी दहा ते पंधरा हजार लोक बेरोजगार होऊ शकतात.